有人，
कोथिंबीर बघा किती भारी. पप्पा आज पहिल्यांदा ट्रॅक्टर चालवले. येऊ दे सर, मामा येऊ दे, मामा येऊ दे. इधर हळदी कुंकू ओवाळ आणि तिकडे तुळशीत लावा. से सर
धर मला, धर.
डोक्याला हात लावा, तिकडचा हात इकडे तोंड तिकडे जा.
हे कसं निघायचं? चल
ते ब्रश ठेव पहिला,
ठेवून दे.
घेऊन जा.
有人。
हा घेऊन जा की. अरे चनी मिनी ना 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 ना. कोथिंबीर बघा, शेतातली कोथिंबीर टेरेस शेतात होती. हे बघा शेतकरी ना आमची वरच होती, वरच भेटली. आणि ही आल्या शाबू बनवायला आल्या आणि शाबूसाठी कोथिंबीर घ्यायला आल्या बघा ही. वा कोथिंबीर बघा किती भारी. वर लावल्याला फायदा होते बघा गाईज, टेरेसवर लगेच लगेच मिळते. तसे शेतकऱ्यांचं असते, शेतात भाजी लावतात, लगेच तोडून आणतात, लगेच बनवतात ताजी ताजी भाजी एकदम फ्रेश. तसं कोथिंबीर आता शाबू बनवायला, त्यासाठी कोथिंबीर घ्यायला आल्या आणि आम्ही चाललोय. So hello guys, welcome, good morning and कसं काय. तर आता आम्ही जाणार आहे शेतामध्ये. हो काढली काय? किती काढली? असं ते काय शाबूवरती चल की.
आले आले आले. जरा वाळल्या वाळल्या झाडात पाणी घालावं म्हणलं, म्हणजे मग दिवसभर तिकडे थांबणार आहे आपण. तर तिथं तिथं वाळलेलं आहे, तिथं तिथं घातलं.
हां
हे बघ लसूण आलंय, लसूण बघ
लसूण पण आलाय की. बापरे लसूण पण आलाय की.
तिथं 3 कुंड्यात आलाय.
हे रोप आणलेलं काय मग?
हा नाही घरातला लसूण लावला.
मग लसूण कसं येणार?
हे बघ इथं 3 लावले, सिया विहान आम्ही तिघांनी.
अगं पण लसूण कसं लागणार त्याला खाली?
ठीक आहे कुड्या लावले ते.
कुड्याला कुडी येते खाली.
हा
चला काय तर आता आम्ही चाललो शेतामध्ये.
ऐकाय का स्कूटीची किल्ली ठेवल्या का तिथं? ते दवाखान्यात जाणार वाटतं.
आता आम्ही आलोय फार्म हाऊसवर. मी, अतुल, मम्मी, सिया, विहान. पप्पा यायला लागल्यात मागणं, कारण की त्यांनी जाणार लग्नाला आहे का, त्यामुळे त्यांनी एक गाडी स्पेशल घेऊन आल्यात. मग इथून त्या गाडीवरनंच लग्नाला जाणार आहे. मग शेंगा पेरणार या साईडला, इकडे सगळीकडे गहू पेरणार आहे. हरभरा आता पेरणार नाही आम्ही या वर्षी, हरभरा का पेरणार नाही कारण की लास्ट इयरचा हरभरा अजून आहे, त्यामुळे हरभरा नाही पेरणार. पूर्ण हरभरा जागी पण गहूच पेरणार आहे. आणि पप्पा आले बघा गाडी घेऊन, जस्ट पप्पा आले आत्ताच. सो चला आता कशी पेरतात तुम्हाला दाखवतो.
तुमचं पेरायचं म्हणून थांबलोय मी पण आहे बँकेत, येस बँकला आहे.
म्हणजे दोन्ही करताय काय?
होय होय.
<laughs> तर आता इथे पेरायचं आहे गहू. ट्रॅक्टर पण आलाय, ते सगळं सेटअप लावलंय गव्हाचं पहिला. लास्ट टाइमला बघितलं आम्ही, लगेच झालं. आता जर जमीन पण वाळलं, पाणी लय होतं इथं, पाणी असल्यामुळं काही करता येत नव्हतं. वाळली 2-4 दिवस ठेवली, परत एकदा रोटर मारला आणि मग आम्ही पेरायसाठी आज आले.
हे गहू आहे ना, गव्हाच्या बिया.
ठेवू का?
अच्छा,
आता काय वरतू का?
ते सेटिंग लावलंय काय? सेटिंग असते ना काय पडायचं दाणा वगैरे काय?
हा, हे गव्हाच्या चकत्या.
अच्छा अच्छा, डायरेक्ट होतं ते यार. तर इथं खत मिसळायचं चालू आहे बघा, मोहरी आणि तीळ.
माहुरीन तेळच वाटते.
झाला का तुला
है ना,
माहुरीन तेळच वाटायला लागलं.
ही मोहरी आणि काळी मोहरी आणि पांढरे तीळ.
ते आता नका उडवू अंगावर, ठेव तिथं नंतर.
ते तिळाचं बाजूला काढून
हे तीळ
तीळ कुठं आहे?
ये उभं आहे.
इधर हळदी कुंकू ओवाळ आणि तिकडे तुळशीत लावा. से सर
धर मला, धर. हा.
पाय पडा. ये थांब जिया. चालू झालं गाईज. गाईज बघा आता पप्पा चालवलं, दादा म्हणले थांबा पप्पाला देतो चालवायला काकांना. पप्पा आज पहिल्यांदा ट्रॅक्टर चालवले. येऊ दे सर, मामा येऊ दे, मामा येऊ दे. तू दा काका आले. ओके, तू विहानला पाहिलं होते, मला बसायचं बाहेर बसायचं. तर आता काय अतुल चालवावं लागलाय. सगळ्यांनी ट्रॅक्टर चालवला आज आम्ही. महिंद्रा आम्हाला वेळात वेळ काढून करून दिल्याबद्दल
मला हा, thank you कर मला.
आणि thank you,
काकांनी गाडी चालवायला शिकवली तुला? Thank you कर. Thank you काका.
thank you बोल.
Thank you.
गहू आणि ती शेंगा, हा भुईमुगा शेंगा पेरून झाल्यात. त्यांनी मस्तपैकी पेरलं पण गहू आणि शेंगा, आणि आम्हाला ट्रॅक्टर पण चालवायला दिला. तुम्ही बघितलं व्हॅन पण चालवला ट्रॅक्टर, म्हणजे ते ऑटोमॅटिक आहे, जरा ऑटोमॅटिक केला. आणि साईडलाच होतो आम्ही सगळेजण, असं नाही की व्हॅनला चालवायला दिली एवढ्या बारक्याला. व्हॅन बसला होता साईडला, आम्ही होतो आणि असं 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 नुसतं केला त्यानं. सो मस्त आहे का नाही. आणि आता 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 मेन काम आहे पाईप टाकी खाली बाया, नाही फुटत काय, 2 मिनिटं खाली टाक तर मी आलो 5 मिनिट. तर आता मेन काम आहे की पाईपा हातरायचे आहेत. काय म्हणतात ते, ड्रेनेज, सॉरी ड्रेनेज नाही, काय म्हणतात, हे नाही, दुसरं काय तर नाव आहे त्याला अजून एक. ड्रेप ड्रुप ड्रॅप ड्रुप काय तर आहे त्याला. पाईपाला काय म्हणतात तुम्ही सांगा. असं पाणी पडते त्यातनं बाहेर. ड्रीप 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 आहे रे, ड्रीप हातरायची आहेत बहुतेक, तीच असणार आहे. तर ते आता हातरणार आहे, कारण की मग ते म्हणतात मम्मी पप्पा सांगितले की गहू घेऊन जातात मग चिमण्या, चिमण्या म्हणतो काय म्हणतो मुंग्या. त्यामुळं आता आम्ही ते पाईप हातरणार, लगेच पाणी चालू करणार, पाणी मारणार, परत पाणी चांगलं देणार 1 2 3 तास आणि मग आम्ही जाणार आहे. सो आता पहिला पाईप हातरतो. चला हा तुला मदत करतो थोडं.
आणि आता काका म्हणला जेवला आणि आपण दादाला सगळं चाललं मागे होतं आणि
चालवले म्हणते गावात.
आणि चाललं मी.
हे अतुल लास्ट इयरला ते पाईपाची टोपणं चाव्या कुठे ठेवल्या ते हुडका आलाय.
एकच चावी असते.
तहान लागले आता त्याला, त्यामुळे ते विहीर कांदायला लागलाय.
नाही नाही, तवा पण हुडकलो मी, पण वेळ नव्हता, घावलं नाही. हे असं का? हे 20 mm होतं.
हा, 20 mm.
द्या हे किती 1200 mm?
1300.
काय आता आम्ही जातोय घरी. हे बघा ड्रीप हातरलं.
पण काम अजून राहिलं ना, मला लय चांगलं वाटत नाही.
फोन कुठे ठेवला तुम्ही?
पाणी तिकडं मारून गेलो असतो ना आपण तेवढा मागचा पट्टा.
हा काम झालं. नाही तिकडं गेलं नसतं तेवढं पाईप.
नाही, आता मी येतो की.
अरे आता तुम्ही केलेलं पाणी एवढं झालं असं ना, भारी झालं असतं.
जरा पाण्याचा प्रॉब्लेम झाला, बोर चालू होणार नाही. हे ड्रीप हातरल्या, इथं पाईपन पाणी मारले, तिकडे ड्रीपचं पाणी मारायचं आहे.
मी चार्जिंग लावणार तुम्हाला, ही गाडी चार्जिंग लावणार, बारकी गाडी घेऊन येणार.
नाही हीच गाडी घेऊन ये रे.
नाही, ह्यात चार्जिंग लावणार.
नाही
हे काय केलंय?
डोक्याला हात लाव, तिकडचा हात इकडं तोंड तिकडं झाला.
हे देवा, हे देवा, हे कसं निघायचं? चल
ते ब्रश ठेव पहिला.
ठेवून दे. उठतच नाही.
हा घेऊन जा की.
हे अरे पप्पा.